केंद्रातल्या रालोआ सरकारनं गेल्या 100 दिवसात केलेलं काम, डबल इंजिन सरकारचा अजेंडा तसंच विकसित भारताचा अजेंडा घेऊन आम्ही राज्यात विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. काँग्रेस नेते राहुल गांधी विदेशात जाऊन देशविरोधी आणि आरक्षणविरोधी विधानं करतात, याचा निषेध करत ओबीसी आणि अठरापगड जातींनी राहुल गांधींच्या सभांवर बहिष्कार टाकावा असं आवाहन त्यांनी केलं.
राहुल गांधींच्या या भूमिकेवर समाजानेच बहिष्कार टाकला पाहिजे, जाऊच नाही ओबीसी SC ST. त्यांनी सरळ SC समाजाचा विरोध केला, आरक्षण नको आहे SCना, म्हणजे आम्ही SCला आरक्षण देणार नाही, आम्ही STला आरक्षण देणार नाही, आम्ही OBCला आरक्षण देणार नाही. मग आता आम्ही तीनही समाजाला विनंती करतोय, 18 पगड जाती, 12 बोलतेदार, SC समाज सर्व राहुल गांधीचा बहिष्कार महाराष्ट्रात करावा. आणि आमची भूमिका पक्ष म्हणून, आमची बांधिलकी समाजाची म्हणून आम्ही राहुल गांधीच्या सभेमध्ये प्रश्न विचारू.